चिवताईंना आम्ही विनंती करतोय की प्लीज तुमचे मोलाचे दोन शब्द, प्रेमाचे दोन शब्द आमच्या सर्व ग्रामस्थांना या ठिकाणी ऐकवायचे आहेत. सर्वांनी जरूर ऐकायचं आहे.
आज या ठिकाणी उपस्थित ग्रामस्थ मंडळ बेलकडे व धावीर क्रीडा मंडळ बेलकडे आयोजित ही कबड्डी स्पर्धा. अशी काही गावं आहेत या तालुक्यात की ज्यांना मला भाईंनी आणि सुप्रियाताईंनी सांगितलेलं आहे की त्यांनी काही म्हटलं तर नाही नाही म्हणायचं, कारण की तिथले ग्रामस्थ मंडळ, त्यांचा संघर्ष, त्यांचा असलेला पक्षावर प्रेम, त्यांच्या मतदाराचा असलेला पक्षावर विश्वास आणि त्यांची असलेली निष्ठा याची किंमत आम्हा पाटील कुटुंबियाकडे आणि पक्षाच्या नेते मंडळींकडे प्रचंड आहे. त्यातलं एक गाव म्हणजे रुपेश बेलकडे. आणि खरंच म्हणजे मी नेहमी म्हणते, सगळ्यात चांगली माणसं, सरळ माणसं आणि प्रेमळ माणसांचं गाव म्हणजे बेलकडे. आणि कोणतंही इलेक्शन प्रणाली लागलं तरी हे विचारणार नाही तुमचा कॅन्डिडेट कोण काय, यांच्या गावात कधी वाद नाही उमेदवारांवरून, ते स्वतःच ठरवतात. आणि आम्हाला वर्षात एकदा गणपतीचं छान जेवण देतात उत्सवाला, आणि एक दोन काही कार्यक्रम असले ते पण सार्वजनिक स्वरूपाचे तर ते करतात किंवा मदत करतात. पण ह्याची खरी खरी पुण्याई ही संजय पाटील काका त्यांच्या कुटुंबियांना आणि त्यांच्या अनेक सहकाऱ्यांना, की ही जी आपली पाच सात दहा कुटुंब आहेत की जे एकत्र मिळून निर्णय घेतात आणि गावाच्या हिताचे निर्णय घेतात, ही त्यांच्याकडे जाते. मला खरंच तुमच्या सगळ्या कार्याला, तुम्ही ज्या पद्धतीने गावाचं गावपण जपलंय आणि गाव एकत्र ठेवलंय त्याला लाल सलाम करायचं. क्रीडा क्षेत्रात शेतकरी कामगार पक्ष कायमच सपोर्ट करतो, मदत करतो, आमची कारण की आमची इच्छा आहे की कबड्डी असो, क्रिकेट असो, ॲथलेटिक्स असो किंवा दुसरा कुठलाही स्पोर्ट असो, अगदी सायकलिंग असो, तर आपले स्थानिक भूमिपुत्र पुढे गेले पाहिजे. त्याच्यामुळे मी तुम्हाला मदत करणं हे कोणतं उपकार नाही, हे माझं कर्तव्य आहे असं मी मानते, कारण की गाव पण बेलकडे आणि स्पोर्ट पण कबड्डी आहे. आणि येत्या दोन दिवसात स्वर्गीय भाऊ प्रभाकर पाटलांची पुण्यतिथी आहे आणि भाऊंचं प्रेम आणि योगदान या कबड्डीला प्रचंड होतं. त्यांना खूप प्रेम होतं कबड्डीसाठी आणि त्यांची इच्छा होती की कबड्डी ही ऑलिम्पिक लेवलला गेली पाहिजे. पुन्हा एकदा तुम्ही मला सगळ्यांनी या ठिकाणी बोलवलं, यथोचित मानसन्मान दिला, तुमच्या गावाचं काम करण्याची संधी दिली, त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे मनापासून आभार मानते. आणि गावातली पुढची पिढी पण जी डेव्हलप होते रुपेश पाटील तुमची आणि इतर तुमची सगळी संजय दादा आहेत, त्यांनी पण हीच परंपरा गावाची पुढे ठेवली पाहिजे अशी मी तुम्हाला विनंती करते.
सूत्रसंचालकांचे आभार मानते, कारण की मला वाटतं आम्ही खरं काम करतो ट्वेंटी पर्सेंट, पण तुम्ही ज्या पद्धतीने सांगता, कारण की तुमच्याकडे भाषा शैली असते, त्याच्यामुळे ज्या पद्धतीने सांगतात लोकांना वाटतं काय केलं आणि काय नाही. पण खरंच सूत्रसंचालकांचं सुद्धा कौतुक करते. या ठिकाणी महिला भगिनी, तरुण मैत्रिणी बऱ्याच संख्येने उभ्या आहेत, वडीलधारी आहेत, त्यांच्या आशीर्वादाने माझे दोन शब्द संपवते. माझ्या समवेत अलिबागचे सुप्रसिद्ध असे पीडियाट्रिशियन डॉक्टर आलेले आहेत, जे कधी रात्री बारा वाजता सुद्धा कोणाच्याही हाकेला फोन उचलतात, तर त्यांचं सुद्धा या ठिकाणी दखल घेऊन माझे दोन शब्द संपवते. धन्यवाद.
धन्यवाद ताई. कारण आम्ही जे